आरतीला सुरुवात करी आरतीचा लाभ घ्यावा. बाळूमामाच्या सर्व भाविभक्तांना विनंती, थोड्याच वेळात आरतीला सुरुवात करणार आहोत, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. सर्व भाविभक्तांना विनंती, दोनच मिनिटात बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करीत आहे. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, चांग भले, बोला चांग भले. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाचे, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर वळशे दोराचे, कंठे जळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरना पुरते. जय देव जय देव. रत्न काचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कांबरना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कांबरना पुरते. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विडवरी उभा, वामांगे रखमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिका भेटी पर ब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा ठेवून कटी, पासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुबंडायती, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा कीर्ती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जन येते व साधू संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन वेळा मात्र दाहोर मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लवा राईच्या वल्लवा पावे जुलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अक्कोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा माता न मायप्पा तात, आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसी देव विठ्ठल वीर, खांदी कांबळ बेटा धोतर, शाकार तंबू हेची घर, मेढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधीही चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी, श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुणा वर्ष विराम दुष्काळी, मेघांना मज्जाव भंडाऱ्या वेळी, नदी तो भंगोन दिली वाटुली, राम रहीम तो श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मानी आधीपासून पेटील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्ताचे गुण, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाचे एक पंगत करा, बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिवसुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आत्मा पुरुषेत्री समर्थ गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करिगा हो पारू, विनवित सदा भगवान सर्वीरू. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आत्मा पुरुषे श्री समर्थ सद्गुरु माय बाप बंधू दया सागरू पतित पावना करिगा पारू विनवी पदा धर्मा सुरवीरू. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. अलंकार अनंत पूजन भावी ओवाळी मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा वा हृदयात्मना वा प्रिय सभा करोमि अग्नं सकल परस्मै नारायण हरे समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळोमा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री हलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगले, वलकाशी लिंगाच्या नावाने चांगले, आई माक्का देवीच्या नावाने चांगले, श्री माणिकरायाच्या नावाने चांगले, मरगुबाईच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या श्यामेच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगले. ज्योतिबाच्या नावाने चांगले. काळूबाईच्या नावाने चांगले. भैरवनाथाच्या नावाने चांगले. दुर्गानाथाच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांगले चांगले. बोला चांगले. जय बाळूमामा. सर्वांनी शांतता राखा. या ठिकाणी आरती संपन्न झालेली आहे. देवाला निवड दाखवत आहे. सर्वांनी शांतता राखा. दोन मिनिटं कृपया सर्वांनी शांतता राखा. बाळूमामांना श्री बाळूमामांना निवड दाखवत आहे. जय बाळूमामा.